सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज होत आहे. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. इयत्ता पहिलीच्या दाखलपात्र विद्यार्थ्यांचा आज शाळेमध्ये प्रवेशोत्सव सादर करण्यात आला. त्यात गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना आज दाखल करून त्यांना मोफत पाठ्यपुस्तक, गणवेश, बूट आणि सॉक्स हे देऊन त्यांचा आज आपण सन्मान करीत आहोत. या नवागत विद्यार्थ्यांनी या शाळेमध्ये प्रवेश घेऊन आपली शैक्षणिक गुणवत्ता जी आहे ती वाढ करायची आहे आणि या विद्यार्थ्यांना शिक्षकांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊन, दर्जेदार शिक्षण देऊन, गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन त्यांना या समा समाजामध्ये चांगले नागरिक म्हणून आपल्याला घडवायचं आहे. त्यासाठी गावातले माननीय सरपंच साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, समस्त गावकरी यांचं अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. आणि या जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या यावर्षी आपल्याला पंचवीस टक्क्यापेक्षा अधिक वाढवायची आहे. त्यासाठी आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी सगळेजण कटिबद्ध आहोत. या नवीन शैक्षणिक वर्षाची अशी दर्जेदार सुरुवात या आर्णी गावामध्ये झालेली आहे. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ, माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, समस्त पदाधिकारी यांचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करते. धन्यवाद.